नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेळी गट वाटप या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या योजनेचे नाव आहे अंशतः अंशतः ठाणबंद पद्धतीने संगोपन करण्यासाठी दहा शेळ्या, मेंढ्या व एक बोकड नर मेंढा याप्रमाणे लाभार्थींना शेळी मेंढी वाटप करणे. बांधवांनो, हे या योजनेचे नाव आहे. शेतकरी बांधवांनो, सदरील योजना ही या आर्थिक वर्षात मुंबई मुंबई उपनगरे ह्या जिल्ह्यामध्ये राबवली जाणार नाही. बांधवांनो, तसेच या योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. शेतकरी बांधवांनो, योजनेअंतर्गत कोकण व विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये तण धरणाऱ्या व तसेच पैदास सक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. शेतकरी बांधवांनो, ही या योजनेतील थोडक्यात माहिती झाली. शेतकरी बांधवांनो, आता आपण या योजनेचे लाभार्थी निवडीचे निकष पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या योजनेतील पहिली अट अट व निकष म्हणजे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, अल्पत्य भूधारक शेतकरी, एक हेक्टर पर्यंतचे भूधारक, अल्प भूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टर पर्यंतचे भूधारक, तसेच सुरक्षित बेरो सुशिक्षित बेरोजगार, शेतकरी बांधवांनो बेरोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले, तसेच शेतकरी बांधवांनो महिला बचत गटातील लाभार्थी अंक एक ते चार मधील शेतकरी बांधवांनो, तसेच एका गटातील किंमत खाल. शेतकरी बांधवांनो, आता आपण शेळ्या खरेदी त्या गटातील किंमत याची थोडी माहिती घेऊ शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, शेळ्या खरेदीसाठी त्यांचा दर आहे आठ हजार प्रति शेळी उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या पैदास सक्षम. तसेच शेतकरी बांधवांनो सहा हजार रुपये प्रति शेळी अन्य स्थानिक पैदा जातीच्या पैदास सक्षम. बांधवांनो, ऐंशी ऐंशी हजार रुपये याची टोटल किंमत आहे दहा शेळ्या म्हणजे, आणि साठ हजार रुपये प्रति शेळी, सहा हजार रुपये म्हणलं तर साठ हजार रुपये प्रति शेळी याची किंमत होईल शेतकरी बांधवांनो. तसेच शेतकरी बांधवांनो, शेळ्या व बोकडाच्या विम्यासाठी तुम्हाला बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका खर्च येईल. तसेच तेरा हजार रुपये पाचशे पंचेचाळीस रुपये उस्मानाबादी जातीसाठी तुम्हाला विम्याचा खर्च येईल शेतकरी बांधवांनो. तसेच बोकड खरेदीसाठी तुम्हाला दहा हजार रुपये एक बोकड उस्मानाबादी संगमनेरी जातीचा नर, त्याचं एक बोकडाची किंमत होईल दहा हजार रुपये. तसेच आठ हजार रुपये एक तुमच्या स्थानिककडून तुम्हाला मिळत असेल तर एका बोकडाची किंमत होईल आठ हजार रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, शेळ्यांचे व्यवस्थापन आहे ते लाभार्थींनी स्वतः करणे स्वतः करायचे आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला शेळी पालन करण्यासाठी यामध्ये टोटल एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस हजार रुपये संगमनेरी उस्मानाबादी जातीच्या जातीसाठी लागणार. तसेच तुमच्या स्थानिक किमतीमध्ये तुम्हाला हे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एक एकतीस रुपयामध्ये होऊन जाईल शेतकरी बांधवांनो. तसेच मेंढ्या तुम्हाला मेंढ्या करायच्या असतील तर मेंढ्या खरेदीसाठी तुम्हाला दहा हजार प्रति मे मेंढीचं लागणार आहेत. तसेच तुम्हाला दहा मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर एक लाख रुपये आणि तुम्हाला नर मेंढा खरेदी करायचा असेल म्हणजेच येडका खरेदी करायचा असेल तर बारा हजार रुपये नर मेंढा एक होईल, तर त्याची किंमत होईल बारा हजार रुपये. आणि तसेच नर मेंढा मेंढा व नर मेंढाचा विमा म्हणलं तर बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्केचा विम्याचा दर आहे. तसेच तुम्हाला मेंढ्यां त्याचा जो विम्याचा खर्च आहे तो सोळा हजार आठशे पन्नास रुपये खर्च होईल त्याचा. तसेच तुम्हाला मेंढी मेंढ्यांचं करायचं असेल तर तुम्हाला टोटल खर्च व्हायला एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास रुपये आणि तुमच्या स्थानिक किमतीत म्हणलं तर एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये अशी एकूण खर्च आहे थोडा शेतकरी बांधवांनो. तसेच या योजनेसाठी काय काय कागदपत्र लागतील याची आपण माहिती घेऊ शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, या योजनेतून तुम्हाला फोटो ओळखपत्राची फोटो लागेल तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला सातबारा लागेल, त्यानंतर अल्पभूधारक असताल तर अल्पत्य दाखला लागेल शेतकरी बांधवांनो, आधार कार्ड तुम्हाला अनिवार्य आहे. तसेच शेतकरी बांधवांनो तुम्हाला बँक बँक पासबुक एक लागणार आहे, तसेच रेशन कार्ड लागणार आहे आणि रेशन कार्डवर ज्यांचे ज्यांचे नाव आहे त्यांचं आधार कार्ड देखील लागणार आहे शेतकरी बांधवांनो. तसेच तुम्ही अनुसूचित जाती जमाती असाल तर तुम्हाला तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी बांधवांनो तुमची सही कागद करून तुम्हाला द्यायचे आहे. असे थोडक्यात याचे कागदपत्र झाले शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या आपण शेळी मेंढी गट वाटप करणे याबद्दल संपूर्ण माहिती घेतली आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा आहे व आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.